जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडाच्या विद्यार्थ्यांनी पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची वेशभूषा केली आहे. वाडा शहरातील जिल्हा परिषद मराठी शाळा येथील nursery, junior, senior K G आणि पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी वारकरी या वेशभूषेमध्ये वेषांतर करून पंढरपूर येथे ज्याप्रमाणे विठ्ठलाचे वारकरी वेगवेगळे कार्यक्रम सादरीकरण करतात, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम सादरीकरण करून भजन, कीर्तन, टाळ, मृदुंगाच्या गजरामध्ये विद्यार्थ्यांनी काढलेली वारी पर्यावरणपूरक संदेश देत होती. लोक पंढरपूर वारीला सालाबादप्रमाणे जातात, त्याला अनुसरून शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये हे संस्कार व्हावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुला-मुलींनी फुगडी, मुलींनी गरबा नाच तसेच डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन वारी काढली. याप्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा या शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक, गटशिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख आदी सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते.